नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण एका अशा प्लॉटमध्ये आलो आहोत यापूर्वी या प्लॉटचं आपण शूटिंग मागितलं होतं की या पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये ज्या ठिकाणी दोनशे तीस टन ऊस निघाला होता तर त्या क्षेत्रामध्ये आज तोच ऊस जो खडवा आहे त्या ऊसाच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहे तर तेच शेतकऱ्याला आपल्या समोर उभे आहेत तर त्यांच्यावरून आपण जाणून घेऊया त्याचा हा पाच महिन्याचा खडवा आहे तर त्याची वाढ वगैरे कसं आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नमस्कार नमस्कार आज हा आपला खडवा आहे तो आज जो पाच महिन्यात झाला आहे तर एकंदरीत केरण टेक्नॉलॉजीचा अनुभव तुमचा कसा आहे तर जरा आमच्या शेतकरी मित्रांना सांगा पहिलं दोन डोस त्याचे ओरिकांचे त्याच्यानंतर फवारण्या दोन दिली त्या तर मला गेल्या वर्षी लागणीचं पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये दोनशे तीस टनावरी निघाले दोनशे तीस टनावर आणि आ आत्ता ही खोडव्याची स्थिती पाय आमच्या भागामध्ये पाणी कमी असतं ना तरी सकट गेल्या वर्षी आम्हाला आता आम्हाला यावर्षी त्याचा बऱ्यापैकी भेटला बरोबर म्हणजे आज जेवढा कडक उन्हाळा असून सुद्धा तेव्हा आज पाण्याची परिस्थिती आपण सगळीकडेच बघतोय सगळीकडे आज पाण्याची अवस्था आहे तरी सुद्धा जर ऊसाची ग्रीनरी बघितली किंवा पाण्याची साईज जरी बघितली पाण्याची साईज असेल पाण्याची थिकनेस असेल किंवा पाण्याची शिर असेल ह्या सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात तर धन्यवाद साहेब की तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ असा कंप्लेंट दिल्याबद्दल आणि तुम्ही ती तुमचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल কোম্পানি তো নেই তোমাকে আবার